नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अवकाळी पावसाने वादळ वाऱ्यासह पालघर जिल्ह्याला झोडपले, शेती, भाजीपाला व शेतीपूरक व्यवसाय, लघु उद्योगांचे अतोनात नुकसान. वेधशाळेने वर्तवलेल्या अंदाजानुसार काल रात्री 50 ते 60 ताशी वेगाने विजांच्या कडकटासह जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने तुफान बॅटिंग करत वाडा, विक्रमगड, जव्हार, डहाणू, मोखाडासह तलासरी, पालघर या तालुक्यांना अक्षरशः झोडपून काढले. त्यामुळे जागोजागी घरावरचे पत्रे उडाले, झाडे उन्मळून पडली. मोबाईल टॉवर कोसळण्याची घटना सुद्धा घडली. वीज व्यवस्था कोलमडली. यामुळे सर्वसामान्यांची दणादण उडाली. उकाडा आणि विजेच्या अभावामुळे रात्र जागून काढावी लागली. यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेले पीक, भाजीपाला, आंबा, फळबाग यांचे अतोनात नुकसान झालेले दिसत आहे. विटभट्टी व्यवसायाला सुद्धा याचा जबर फटका बसला. आज सकाळपासून वादळी वाऱ्यासह पावसाची बॅटिंग सुरूच आहे. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार हे वातावरण असेच सुरू राहील, तरी सर्वसामान्यांनी काळजी, सुरक्षा घेत सतर्क राहून आपले रोजचे व्यवहार करावेत, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.